नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. आता मी आजचा व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. मी आलेली आहे शाळेत आणि टाईम म्हणजे वेळ झालेली आहे सव्वा सात. पहा इतकी थंडी आहे ना, काही विचारूच नका. खूप खूप गारठा पडलेला आहे आणि खूप दिवसापासून आहे ना इकडे खूपच थंडी आहे. तिकडे पण असेलच थंडी, पण इकडं तर अफाट थंडी आहे पहा. आणि एवढ्या लवकरसुद्धा मुलं पहा कसं तयार होऊन शाळेला येतात. लहान लहान मुलंसुद्धा आहेत. आता इतक्या शाळा पण भरणारच आहे. सर्वजण मुलं आता आलेली आहेत आणि चला मी दाखवते आता पुढचा दृश्य. इथं होत आहे annual day practice. तर इथं प्रोग्राम वाईज प्रॅक्टिस होत आहे मोठ्या स्टेजवरती, म्हणजे त्यावेळेस काही पण गडबड व्हायला नको म्हणून. आणि आमचा पण एक डान्स आहे, ते पण मी मुलं घेऊन इकडं आलेली आहे. आणि इथं पहा पपेट्स डान्स म्हणून आहे, एक एक मॅडम करत आहे. तर पहा हे डान्समध्ये मुलं कसं तयार होऊन टेम्पररी तयार झालेले आहेत. त्या दिवशी आणखीन खूप छान तयार होणार आहेत. तर पहा हे असं तयार होऊन थांबलेली आहेत. आता यांचं डान्स आहे हे पपेट डान्स, लिलीपुट डान्स म्हणतात याला. आणि याच्यानंतर मग आमचंसुद्धा होणार आहे. आमचं तर देशभक्तीवर आहे. थ्री डिफेन्सचं असं एक तीन सॉन्ग घेऊन थ्री डिफेन्सचे मुलं डान्स करणार आहेत. तर अशा प्रकारे इथे प्रॅक्टिस चालू झालेली आहे आणि मुलं कसं बघा एन्जॉय करत आहेत. सकाळ सकाळची ऊन आहे, एकदम छान वाटत आहे. ऊन पडल्यामुळे थोडंसं म्हणजे थंडीच्या दिवसात ऊन छान वाटतं, पण तरी खूप कडक आता ऊन लागत आहे. नको नको वाटतं ऊनसुद्धा ना, कारण आपल्याला सवय नसते उन्हात पण जास्त बसण्याची. तर पहा मुलं आता पुढचं तुम्हाला दाखवते मुलं कसं, हे पपेटवाला मुलगा कसा डान्स करत आहे बघा. हे पहा, अशी मुलं गमती जमती करत असतात आणि आमचा वेळ कसा जातो आम्हाला कळतसुद्धा नाही. आता इथं आलेली आहे मी म्युझिक सरांकडे. तर इथंसुद्धा ऑर्केस्ट्रा होणार आहे ना, यांचासुद्धा म्युझिक टीम आहे त्यांचा. आणि इथं प्रॅक्टिस चालू झालेली आहे. आणि ते सरला मी थोडंसं म्हणजे आमचा व्हिडिओ थोडासा लहान करायचा होता, तर म्युझिक सरला सांगायला आले होते की थोडासा आमचा व्हिडिओ कमी करा, लास्टचं पोर्शन जे आहे ते कट करा म्हणून. तर चला मग आता मी आलेली आहे इथं घरी आणि वाजलेले आहेत अडीच, शाळा संपलेली आहे. तर काय एकदम सामसूम दिसत आहे, कुणी लेबर कुणी मिस्त्री आलेत का नाही तर पाहूया वरती. तर मी चाललेले आहे आता वरी आणि किती काम झालेलं आहे, काय काय केलेत मिस्त्री लोक पाहूया. तर वरी आलं तर पाहते काय ते जेवायला बसलेले आहेत आणि एक मुलगा शेंगा कसा तोडत आहे पहा. पहा असं लहान लहान शेंगा असं तोडलं तर
तोडो मत ओ.
ओए, छोटे छोटे रहते, तोड़ो मत अभी, छोटे छोटे हैं अभी. पहा, तुम्ही पाहिलं ना, असं करतात पहा. आपण घरी राहत नाही आणि हे लोक कामाला येतात आणि असं लहान लहान सुद्धा काही पण घेऊन जातात, तोडून टाकतात. कामाला पण येत नाही. एवढ्या लहान लहान शेंगा काय त्याची भाजी पण करता येत नाही.
अभी छोटे हैं फल्ली, ऐसा मत तोड़ा करो.
हे पहा, असं झाड झालेलं आहे आणि खूप शेंगा लागलेल्या आहेत. पहा किती छान लकडून गेलेलं आहे झाड शेंगानी, पण अजून लहान आहे. आता थोड्या दिवसात येतील ते खायला, मग त्यावेळेस घेतलं तरी चालेल. मी आम्ही स्वतः देऊत ना त्यांना घ्या म्हणून. आता मी आलेली आहे खाली गार्डनमध्ये. तर पहा, कोणताही भाजीपाला काय येत नाही त्याचं कारण तुम्हाला मी आता सांगते. चला दाखवते. हे पहा, इतकी छान माती आहे, जागा आहे, पण भरपूर असा भाजीपाला का मिळत नाही, ते लावलेलं आम्हाला का फायदा होत नाही त्याचं मी सांगते तुम्हाला कारण. हे पहा, इथं मी बी टाकलेलं होतं आणि आज पावलं पावलं सगळे उठलेले आहेत. आणि इथं मी बी टाकलेलं होतं, आता हिच्यावरती कसं पाईप टाकलेलं आहे. पहा कसा येईल भाजीपाला. किती मेहनत करा, माझं सगळं कष्ट ना वाया जात आहे याच्यामुळेच. मी लावते असंच व्हायला लागलं, अगोदरपासून असंच होते बघा. मी लावत असते आणि तिच्यावर कुणीतरी पावलं ठेवतात, जातात आणि तुडवतात. काय करावं हेच कळत नाही. चला आता पाहू, पाईप मीच काढून ठेवते. आता सांगून पण जाते, साहेब फौजी साहेबालाही सांगते, जे कामाला माणसं येतात त्यांना पण सांगते की इथं पावलं ठेवू नका, मी पा बी टाकलेलं आहे, तरी ते मी गेलं की आणि आपलं तुडवा तुडवी करून सर्व सत्यानाश करून टाकतात. तर कसा भाजीपाला मला मिळेल तुम्हीच सांगा. अशी हालत आहे पहा. मस्तपैकी ह्या एरियामध्ये ना, ह्या भागामध्ये मी पूर्ण भेंडीचे बी टाकलेलं होतं पहा. त्याच्यावरती पाईप ठेवले आणि ते सगळं तुडवून पार केले. असं करतात पहा. काय करावं आता. हे पहा, कांद्याची पात इकडं लावलेली किती छान आलेली आहे. थोडं आपल्या हाताने काय लावलं आणि ते उठलं ना, इतकं छान वाटतं. पण पहा पहा इथं पहा किती छान पक्षी येऊन बसलेला आहे. आपले सोबती आता पक्षी झालेले आहेत जास्त, कारण त्यांना चारा दाना टाकते ना, तर येऊन कसे बसलेले आहेत पहा.
हे घरी हॉलमध्ये ठेवलेलं होतं पहा शोचं, सगळं कसं वाळून गेलेलं आहे. ह्याला आता मी नेऊन बाहेरच ठेवते. आणि ह्या साईडला पण एक मी लावलेलं होतं मनी प्लांटचं, ते चांगलं आलेलं आहे पहा, असं वरी वरी पण चढत आहे. आणि हे जे दुसरं आहे शोचं तेच वाळून गेलेलं आहे. तर चला,
नमस्कार, कसे आहात सर्वजण, बरे आहात ना? तर मी शाळेहून आलेली आहे, माझं सर्व काम झालेलं आहे. गार्डनमध्ये बघून आले, वरी बघून आले सर्व. आता जेवण करायचं आहे. त्या अगोदर म्हटलं तुम्हाला दोन गोष्टी बोलावं, कारण मी कधीच असं साक्षात तुम्हाला जास्त बोलत नाही, मी काम करत असते आणि व्हिडिओ चालत असतं. तर आता म्हणजे हे सांगायचं म्हणजे मी एक व्हिडिओ पाहिलेला होता, मला इतका आवडला ना तो व्हिडिओ. त्या व्हिडिओमध्ये ना एक मुलगी असं डेली व्लॉगच बनवत असते. तर त्या डेली व्लॉगमध्ये ती मुलगी असं म्हणत असते की मी सासरी गेले, सासरी जाऊन आले आणि आल्यानंतरचा मी सासरी गेल्यानंतर जास्त व्हिडिओ बनवू शकले नाही, कारण तिथे टोमणं देत असतात की सारखं मोबाईलच घेऊन बसते, सारखं कॅमेराच ऑन करून बसते, असं सर्व म्हणत असतात. म्हणून मी जेवतानाचा व्हिडिओ घेतला नाही, स्वयंपाक करतानाचा व्हिडिओ घेतला नाही. आणि सासू आमची खूप खूप टोमणे मारते आणि टोमणे मारलं तरी मी सासूला एक सुद्धा उलटा शब्द बोलत नाही. ती असं म्हणत होती, मला आवडलं. कारण ती म्हणत होती की मी का बोलत नाही म्हणजे माझा नवरा जातानाच वाटेतच मला ताकीद देत असतो की बघ सगळ्यांच्या आया सारख्या नसतात, माझी आई वेगळी, तुझी आई वेगळी, दुसऱ्यांची आई, सगळ्यांचे वेगवेगळे स्वभाव असतात. आणि कुणी जर तुला काही म्हणलं म्हणजे माझी आई जर तुला काही म्हणली, अजिबात तू राग मानायचं नाही, ऐकून घ्यायचं, गपचीप बसायचं, उलट शब्द बोलायचा नाही कधीच. तर असं माझ्या नवऱ्याने मला सांगितल्यामुळं मी कधीच त्यांना उलटा जबाब दिला नाही किंवा उलटं मी शब्द बोललेले नाही. तर मी सासूचं काहीच मी विरोध करत नाही की ती का बोलेना, मी सर्व ऐकून घेते आणि सगळं हसण्यावर टाळून देते. तर ही तिचं जे बोलणं होतं व्लॉगमध्ये, म्हणजे डेली व्लॉगमध्ये कुणाचा तरी होता तो, म्हणजे जास्ती वयाचं न्यूली लग्न झालेलं होतं, इंटरकास्ट मॅरेज. तर बायकांना बघा किती आपलं म्हणजे का माहेर काढलं, आपल्या आईवडिलाचं भावा बहिणीचं काही काढलं तर आपल्याला किती राग येते. पण ती मुलगी म्हणली मी राग मानतच नाही, काय का म्हणणार, काय का करणार, आपलं उगं हसायचं आणि सोडून द्यायची ती गोष्ट. तर बघा इतक्या लहान लहान मुलीमध्ये सुद्धा इतकी बुद्धी आहे. आणि आता बघा वय झालेले सुद्धा सासू सुना अजून भांडत बसतात, तुझं असं माझं असं. म्हणून अशा जर मुली सगळ्यांच्या घरी आल्या तर किती छान होईल ना सून म्हणून, असं मला वाटलं. तर सगळ्यांचं घर स्वर्ग होणार अशा जर मुली आलं तर, म्हणून मला ते आवडलं, म्हणून मी तुम्हाला शेअर क-, करत आहे. तर असंच तुम्ही पण हे पण लक्षात घ्या की किती का टोमणे मारणार मोठे माणसं, सासू सासरे काय का म्हणणार, कधीच मनावर घेऊ नका आणि आपलं मन खराब करून घेऊ नका आणि त्याचा ताण तणाव राग द्वेष असं सगळं काही मानू नका. म्हणतेच गप बसतेच, आपलं आपलं जे काम आहे ते आपण करत राहायचं. हे मला आवडलं म्हणून मी शेअर करत आहे. तर व्हिडिओ बघत चला आणि खूप छान वाटतं तुमचा सपोर्ट मिळाला की. आणि असंच भेटूच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, मग तोपर्यंत धन्यवाद.